चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, पार्वती शंकराची पाहत होती वाट, पार्वती शंकराची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, पार्वती शंकराची पाहत होती वाट, पार्वती शंकराची पाहत होती वाट, पार्वती शंकराची पाहत होती वाट. ओंकारेश्वरला जाऊया, गंगेची कावड आणूया, ओंकारेश्वरला जाऊया, गंगेची कावड आणूया. शिवलिंगाला अभिषेक घालू छान, शिवलिंगाला अभिषेक घालू छान, पार्वती शंकराची पाहत होती वाट, पार्वती शंकराची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, पार्वती शंकराची पाहत होती वाट, पार्वती शंकराची पाहत होती वाट. इंदोरचा माळी बोलवा ग, इंदोरचा माळी बोलवा ग, फुलाने शिवलिंग सजवा ग, फुलाने शिवलिंग सजवा ग. हाती घेऊन बेलाचे ताट, हाती घेऊन बेलाचे ताट, पार्वती शंकराची पाहत होती वाट, पार्वती शंकराची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, पार्वती शंकराची पाहत होती वाट, पार्वती शंकराची पाहत होती वाट. नाशिकचा लोहार बोलवा ग, नाशिकचा लोहार बोलवा ग, शंकराला त्रिशूल घडवा ग, शंकराला त्रिशूल घडवा ग. उदकापुराच घेऊन हाती ताट, उदकापुराच घेऊन हाती ताट, पार्वती शंकराची पाहत होती वाट, पार्वती शंकराची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, पार्वती शंकराची पाहत होती वाट, पार्वती शंकराची पाहत होती वाट. काशीचा सोनार बोलवा ग, काशीचा सोनार बोलवा ग, काशीचा सोनार बोलवा ग, शंकराच्या पायाला चांदीचं तोड घडवा ग, शंकराच्या पायाला चांदीचं तोड घडवा ग.
गंध विभूतीच घेऊन आरतीचे ताट, गंध विभूतीचे घेऊन आरतीचे ताट, पार्वती शंकराची पाहत होती वाट, पार्वती शंकराची पाहत होती वाट. चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, पार्वती शंकराची पाहत होती वाट, पार्वती शंकराची पाहत होती वाट, पार्वती शंकराची पाहत होती वाट.